Mumbai महानगरपालिकेचा रणसंग्राम नव्हे तर महारणसंग्राम सुरू आहे. आपण आता आहोत ईशान्य मुंबईतल्या प्रभाग क्रमांक एकशे चौदाच्या तरुण उमेदवार, ज्या ऍडव्होकेट देखील आहेत, कायदेतज्ञ आहेत, त्यांना त्यांचा आजोबांपासूनचा वारसा देखील आहेत, अशा राजोलताई पाटील या आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना सर्वात प्रथम जो जनतेच्या मनातला प्रश्न आहे की त्यांचा उमेदवार नगरसेवक झाला तर, तर आपण त्यांना देखील तो प्रश्न थेट विचारूयात. राजोलताई, आपण नगरसेवक झालात तर?
नमस्कार. नगरसेवक झाल्यावर सगळ्यात प्रथम अ, म्हणजे आपण आपल्याला माहीतच आहे की अ, एवढे वर्ष महानगरपालिकामध्ये बेसिक प्रश्न जे आहेत लोकांची ते सेमच राहिलेले आहेत. That is water, gutter, roads, basic म्हणजे एवढे वर्ष तेच आहे प्रॉब्लेम्स. आणि अ, मला असं वाटतं की अ, मी नगरसेवक झाल्यावर एक फुल प्रूफ प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारं अ, नगरसेवक मला व्हायचं आहे की जेणेकरून शॉर्ट टर्म नव्हे तर लॉंग टर्म विचार करून जे प्रॉब्लेम्स पुन्हा पुन्हा लोकांना येत आहेत ते फुल प्रूफ आहे अ, त्यांच्यासाठी एक सोल्युशन त्यांना काढून द्यावं, त्यासाठी प्रयत्न असेल माझा.
या प्रभागातल्या प्रमुख समस्या कोणत्या भेडसावत आहेत जनतेला?
सगळ्यात मेन इकडची समस्या आहे ती ट्रॅफिक आहे, फेरीवाले आहेत, अ, जे अ, रिक्षावाल्यांचं जे प्रॉब्लेम आहे अ, खालून वरपर्यंत, that basically ट्रॅफिकचंच आहे. ड्रेनेज आहे, ड्रिंकिंग वॉटर आहे, बेसिक मेडिकल फॅसिलिटीज जे अवेलेबल मेडिकल फॅसिलिटीज जे गव्हर्नमेंट मेडिकल फॅसिलिटीज आहेत ते आहे.
अ, या समस्यांना सोडवण्यासाठी तुमच्याकडे ब्लूप्रिंट काय, तुमच्याकडे काय अ, नियोजन तुम्ही करून ठेवलेलं आहे?
अ, सगळ्यांना सोबत घेऊन काम करणार आहे. शिव एकशे चौदा हा प्रभाग शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. अ, रम आमदार रमेशभाई कोरगावकर हे इथे तीन टर्म नगरसेवक राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत. तर अ, त्यांनी या प्रभागात भर बरंच काम केलेलं आहे, तर त्याला पुढे घेऊन जायचं काम ते मी करणार आहे.
अ, ताई, तुम्हाला एक बाळकडूच मिळालेलं आहे लहानपणापासून की आपले आजोबा हे ज्येष्ठ कामगार नेते म्हणून त्यांनी प्रचंड त्यांचं आयुष्य उभं आयुष्य दिलेलं आहे समाजाला. आजी झाल्या, तुमचे बाबा झाले, सर्वांचा असा जो वारसाचा जो बाळकडू आहे त्याचा तुम्हाला आता किती फायदा होईल, त्याचा तुम्ही कसा उपयोग करणार आहात तुमच्या या राजकारणासाठी?
राजकारण नव्हे तर अ, मला बाळकडू हे समाजकारणाचं दिलेलं आहे, तर समाजाच्या हितासाठी आणि समाजाच्या सेवेसाठी मी ही निवडणूक लढते आहे. आणि अ, जसं आपण सांगितलं की आजोबा, आजी, वडील हे सगळेच अ, समाजकारण कारणामध्ये असल्या कारणाने तेच अ, लहानपणापासून शिकले आहे की लोकांसाठी आणि लोकांच्या समस्या जाणून घेणं आणि त्याच्यासाठी त्यांना जे सोल्युशन आहे किंवा त्यांना मदत करण्यासाठी मी नक्कीच उभी राहणार.
अ, या प्रभागातला आपला जो वॉर्ड आहे, त्यामुळे खरं तर याचा एक मोठा पेच निर्माण झाला होता अ, जेव्हा युती आघाड्या आणि तुमच्या सर्व तिन्ही पक्षांची जेव्हा बोलणी सुरू होती, तर त्याचा नेमका किती किती परिणाम तुमच्यावर होऊ शकतो? कारण की प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत त्यांनी बंड करून अपक्ष लढतायत, तर ते आव्हान कसं पाहता तुम्ही?
महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी राजसाहेब, उद्धव साहेब हे एकत्र आलेत, त्यांचं भांडण सोडून एकत्र आलेत आणि आम्ही सगळे इथे ऑन ग्राउंड सगळे एकत्र आलेलो आहोत आणि नक्कीच मराठी माणसाला हे कळणार आहे की अ, एकत्र येणं मुंबई वाचवण्यासाठी किती गरजेचं आहे आणि ते नक्कीच मला सपोर्ट करतील त्यावेळेस.
अ, त्यासोबतच आता पुढचा हा जो प्रचार असणार आहे आपला, हा प्रचाराचं काय स्वरूप असणार आहे, नेमक्या कोणकोणत्या प्रकारे आपण प्रचार करणार आहात?
आपण सगळ्यांना घरी भेटत आहोत, डोर टू डोर जात आहोत, कारण अ, लोकांना कळणं गरजेचं आहे की एक तरुण उमेदवार त्यांच्यासाठी उभा राहत आहे आणि अ, त्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी आणि अ, विभागात काम करण्यासाठी एक नवीन आयडिया, एक नवीन ऊर्जा घेऊन येत आहे.
तर एक विभागात काम करण्यासाठी एक नवीन ऊर्जा जी आहे ती यांच्याकडे आहे. आता हे जर त्यांचं आव्हान समोर प्रतिस्पर्ध्यांचं असो किंवा काही, सोळा तारखेलाच याचा निकाल लागल्यानंतर स्पष्ट होईल. मात्र आता आपण पाहतोय प्रभाग क्रमांक एकशे चौदा मध्ये प्रचार हा प्रचंड वेग घेतलेला आहे. Rajesh Shinde, news eighteen Lokmat, Mumbai.